मी सौदार किसन काळे कर्मे. कवितेचं शीर्षक आहे कळतच नाही बाप माझा का जगतोय. कळतच नाही बाप माझा का जगतोय, बाप जाद्यांच्या आठवणीसाठी की कोरभर भाकरीच्या तुकड्यासाठी. बाप माझा रोजच विचार करतोय, बाप माझा रोजच विचार करतोय, आज तर पोटाची खळगी भरेल, पण आजचं जगणं उद्याचं भांडवल आहे हे कळण्या इतकं फक्त रगात उरलं आहे. पण आजचं जगणं उद्याचं भांडवल आहे हे कळण्या इतकं फक्त आता रगात उरलं आहे. कळतच नाही बाप माझा का जगतोय, बाप जाद्यांच्या आठवणीसाठी की कोरभर भाकरीच्या तुकड्यासाठी. सरकार म्हणतं, सरकार म्हणतं थांबवा आता आत्महत्या, सरकार म्हणतं थांबवा आता तुमची आत्महत्या. बाप म्हणतो, बाप म्हणतो त्या परीस करून टाका एकदाच्या हत्या आमच्या. बाप म्हणतो त्या परीस करून टाका एकदाच्या हत्या आमच्या. मग नाही मागणार, मग नाही मागणार तुमच्या घशातलं पाणी, मग नाही मागणार आम्ही तुमच्या घशातलं पाणी. नाही आशा करणार, नाही आशा करणार तुमच्याकडून मिळेल आम्हा खाणं पिणं, नाही आशा करणार तुमच्याकडून मिळेल आम्हा खाणं पिणं. कळतच नाही बाप माझा का जगतोय, कळतच नाही बाप माझा का जगतोय. राजकर्त्यांनो नाही मागत तुम्हाला आम्ही, राजकर्त्यांनो नाही मागत तुम्हाला आम्ही तुमच्या बायका पोरांची आलिशान गाडी. राजकर्त्यांनो नाही मागत तुम्हाला तुमच्या बायका पोरांची आलिशान गाडी. तरीही नाही मागत, तरी नाही सांगत माझं दुखणं, तरी नाही सांगत माझं दुखणं. कधी घेता आली नाही बायकोला नवी कोरी नऊवारी साडी, कधी घेता आली नाही बायकोला नवी कोरी नऊवारी साडी. कळतच नाही माझा बाप का जगतोय, बाप जाद्यांच्या आठवणीसाठी की कोरभर भाकरीच्या तुकड्यासाठी. बाप माझा एकांतात खूपदा रडला आहे, बाप माझा एकांतात खूपदा रडला आहे. अहो रडणार नाही तर करणार काय, अहो रडणार नाही तर करणार काय. इथं दगडांना रोज असतो अभिषेक, अहो इथं दगडांना रोज असतो अभिषेक. आणि माझ्या बाच्या डोळ्या देखत घरातल्या जीवांचा होतोय रोजच दगड, आणि माझ्या बाच्या डोळ्या देखत घरातल्या जीवांचा होतोय रोजच दगड. कळतच नाही माझा बाप का जगतोय, बाप जाद्यांच्या आठवणीसाठी की कोरभर भाकरीसाठी. एकदा लहानपणी मी बापाला सहज विचारलं, एकदा लहानपणी मी बापाला सहज विचारलं, सरकार म्हणजे काय, सरकार म्हणजे काय. बाप म्हणाला सरकार म्हणजे आपलं मायबाप. बाप म्हणाला सरकार म्हणजे आपलं मायबाप. आपलं सरकार, आपलं सरकार म्हणत माझ्या बाचं सरकार कधी आलंच नाही. आपलं सरकार, आपलं सरकार म्हणत माझ्या बाचं सरकार कधी आलंच नाही. कळतच नाही माझा बाप का जगतोय, बाप जाद्यांच्या आठवणीसाठी की कोरभर भाकरीच्या तुकड्यासाठी. बाप माझा आता थकत चाललाय, बाप माझा आता थकत चाललाय, जगाचा पोशिंदा नावाचाच उरलाय. बाप माझा आता थकत चाललाय, जगाचा पोशिंदा नावाचाच उरलाय. आणि एके दिवशी म्हणतो कसा, आणि एके दिवशी म्हणतो कसा, लेकरा नकोसा वाटतो आहे आता, लेकरा नकोसा वाटतो आहे आता कालच्या रात्रीचा चंद्र.
आणि कालच्या रात्रीचा चंद्र आणि उद्याचा सूर्य नकोसा वाटतो आहे आता. कालच्या रात्रीचा चंद्र आणि उद्याचा सूर्य. कळतच नाही माझा बाप का जगतोय. बापजाद्यांच्या आठवणीसाठी की कोरभर भाकरीच्या तुकड्यासाठी, कोरभर भाकरीच्या तुकड्यासाठी. जय हिंद.